शिवा संघटनेच्या वतीनं मागील 17 वर्षापासून कंधार शहरामध्ये क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीच्या निमित्तानं भव्य मिरवणूक काढली जाते. प्रथेप्रमाणे याही वर्षी गुरुवार दिनांक 30 मे 2024ला दुपारी 4 वाजता माईचे मंदिर कंधार या ठिकाणाहून शिवा संघटनेच्या वतीनं महात्मा बसवेश्वरांच्या 893व्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक निघणार आहे. ही मिरवणूक मुख्य रस्त्याने सराफा मार्केटमधून शिवाजी चौक मार्गे, महाराणा चौक मार्गे बसस्टँड आणि बसस्टँडजवळच्या संत नामदेव महाराज सभागृहामध्ये रात्री 8 ते 10 समारोप केला जाणार आहे. मी आपल्या माध्यमातून कंधार तालुक्यातल्या तमाम वीरशैव लिंगायतासह बहुजनवादी आणि महात्मा बसवेश्वरांच्या समतेच्या विचारावर विश्वास असणाऱ्या तमाम बहुजन लोकांना, समाज बांधवांना मी नम्र आवाहन करतो की उद्याच्या 30 मे 2024ला गुरुवारी दुपारी 4 वाजता आपण आपापल्या गावातून शेकडोंच्या संख्येनं या मिरवणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी वेळेवर उपस्थित राहावं असं नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय शिवा.